आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, अयोध्या नगरी ही देशभरातली जी पुण्यवान सहा शहरं समजली जातात त्यातली ती एक महा अयोध्या नगरी हे एक शहर आहे त्यातलं. आणि प्रभू रामचंद्राचा जन्म इक्ष्वाकू कुळात झालेला आहे की ज्या घराण्यात राजा हरिश्चंद्र, दिलीप, भगीरथ ह्यांचे पूर्वज ते होते आणि प्रभू रामचंद्राचा जन्म तिथे झाला. प्रभू रामचंद्राचं मंदिर हे पंधराशे अठ्ठावीसमध्ये मीर बाकी जो बाबराचा सरदार आक्रमक होता त्यानं पाडलं गेलं आणि त्यानंतर आणि रामांची जन्मभूमी ताब्यात मिळावी म्हणून अनेक लढाया गेल्या. गेल्या पाचशे वर्षात आत्तापर्यंत शहात्तरपेक्षा जास्त लढाई लढल्या गेल्या आणि चार लाखपेक्षा हिंदूंनी त्यात जास्त बलिदान केलं. अठराशे पस्तीसमध्ये सुद्धा त्यासाठी कोर्टात केस केली गेली इंग्रजांच्या बरोबर असताना, पण इंग्रजांनी फोडा आणि झोडा ह्या नीतीमुळं जी परिस्थिती इथल्या अयोध्येतली आहे की तीनशे पन्नास वर्ष होऊन गेलेली आहे, रामाची जन्मभूमी आहे ती आम्ही तुम्हाला परत देऊ शकत नाही म्हणून परत तशीच ठेवली. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये देश स्वतंत्र झाला धर्माच्या आधारावरती. तर हिंदूंना असं वाटलं होतं की देश स्वतंत्र झाल्यानंतर आम्हाला श्रीरामांची जन्मभूमी परत मिळेल, पण हिंदू समाजाचा तो गैरसमज ठरला. त्यानंतर मोरोपंत पिंगळे यांनी प्रयत्नपूर्वक शृंखला पद्धतीनं काम केलं. आणि आपल्याला माहिती आहे की देशभर शिलापूजनाचे कार्यक्रम झाले, श्रीराम जानकी रथयात्रा झाल्या आणि शिलान्यास शिलापूजनाचा कार्यक्रम झाला. देशभरातनं सगळ्या गावातून, छोट्या खेड्यातून, वनवासी पाड्यातून शिला विटांचं पूजन करून अयोध्येत पोचवल्या गेल्या. आठ एकोणीसशे नव्वदमध्ये एक कारसेवा घडली आणि त्यावेळेला देशभरातून कारसेवक तिथे गेले होते. आपल्या महाडमधून तीसपेक्षा जास्त कारसेवक अयोध्येत पोचले होते आणि त्यावेळेला कारसेवा करताना शरयू नदीवरच्या काठावरची मुठभर माती बाबरी ढाच्यावरून टाकायची अशी कारसेवेचा प्रयत्न होता. पण त्यावेळच्या तत्कालीन सरकारनं कारसेवकांच्या गोळीबार केला आणि कित्येक कारसेवकांना पायाला दगड बांधून शरयू नदीच्या पात्रात बुडवलं गेलं. त्यानंतरसुद्धा काही कालावधी गेला, न्यायिक प्रक्रिया सुरू झाल्या आणि सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये हिंदू आक्रमक झाले आणि त्यावेळेला बाबरी ढाचा पाडला गेला. तो कुठल्या तरी धर्माच्या विरुद्धचा लढा नव्हता, तर हिंदूंच्या अस्मितेचं प्रतीक जे श्रीराम मंदिर आहे आणि त्याची जी जागा आहे ती हिंदूंना परत मिळावी ह्यासाठीचा तो लढा होता. हिंदू आता जागा झालेला आहे आणि त्या काळात एक घोषणा झाली, हिंदू हित की बात करेगा वही देश पर राज करेगा. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवपासून अठ्ठावीस वर्षांचा न्यायालयीन प्रक्रियेचा काळ गेला आणि दोन हजार वीसमध्ये कोर्टानं ती जागा श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाच्या ताब्यात दिली. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये मंदिराच्या कामाला सुरुवात झाली आणि त्यावेळेला जनतेला आवाहन केलं गेलं की मंदिरासाठी सगळ्यांनी निधी समर्पण करावं. हिंदू समाजाचा एकूणच स्थायी भाव आहे मदत करण्याचा आणि त्यामुळे हिंदू समाजानं न भूतो न भविष्यती अशी मदत केली आणि तीन हजार कोटीपेक्षा जास्त निधी त्या मंदिरासाठी उभा राहिला. आपल्याला आता माहीत आहे की मंदिराचं काम आता सुरू आहे. येत्या बावीस तारखेला रामलल्लांच्या मूर्तीचं तळमजल्यावरती मूर्तीचं गर्भगृहात प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्तानं आमच्या हिंदूंचा ती दिवाळी आहे, ती दसरा आहे आणि तशा पद्धतीनं आम्ही तो साजरा दिवस साजरा करावा.
बावीस तारखेला जे कार्यक्रम होणार आहेत ते दोन पद्धतीनं समाजाने साजरे करावेत, एक सामाजिक स्तरावरती आणि दुसरा वैयक्तिक स्तरावरती. वैयक्तिक स्तरावरती करताना आपलं घर, आपला परिसर स्वच्छ करावा, अंगणात रांगोळ्या काढाव्यात, पताका लावाव्यात, श्री देवाची पूजा करावी आणि श्रीराम जय राम जय जय रामचा एकशे आठ वेळा जप करावा आणि सार्वजनिक कार्यक्रम सहभागी व्हावं. त्याच्यावर आपल्या तुम्हाला एक आत्ता निमंत्रण पत्रिका प्रभू रामांच्या मंदिराचा एक फोटो दिला जाईल, त्याच्यावर अक्षता दिलेल्या आहेत, त्या अक्षता शुभ कार्यात वापरल्या जातात. त्यातल्या थोड्याशा अक्षता आपण आपल्या घरातल्या देवावरती व्हाव्यात, थोड्याशा अक्षता आपण ज्या सार्वजनिक ठिकाणी मंदिरात जाणार आहोत तिथं थोड्याशा व्हाव्यात आणि त्यातल्या काही अक्षतांचा भाग देवघरात एक डबी करून त्यात ठेवाव्यात आणि मनाशी एक संकल्प करावा, आम्ही आमच्या सोयीनं अयोध्येच्या प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला जाऊ, त्यावेळी त्या अक्षता आम्हाला तिथं प्रभुरायांना वाहायचे आहेत, असा तो कार्यक्रम आहे. सार्वजनिक स्तरावरती कार्यक्रम म्हटलं आहे अकरा ते दीड ह्या वेळात प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम दूरदर्शन किंवा अन्य ह्याच्यावरती दाखवला जाणार आहे. सार्वजनिक स्तरावरती आपण एकत्र तो कार्यक्रम पाहावा, त्याच्यावर त्या मंदिरात जमून सगळ्यांनी गावकऱ्यांनी आपलं जे स्थानिक मंदिर आहे तिथं जमावं, देवाची पूजा करावी, आरती करावी, प्रभुरायांची आरती करावी, शंखनाद करावेत, घोषनाद करावेत, आरती करून सगळ्यांना प्रसाद वाटावा. आणि दुसरी समाजाकडून ही अपेक्षा आहे की आमची दिवाळी आहे, पाचशे वर्षानंतर आम्ही हा खूप आनंदाचा दिवस बघतोय, तर आपल्या प्रत्येकानं आपल्या घरापुढं पाच पणत्या पाच दिवे लावावेत, सर्व ठिकाणीही त्याची रोषणाई करावी, अशा पद्धतीनं तो कार्यक्रम साजरा करण्यात येईल. पण बावीस तारखेचा कार्यक्रम संपल्यानंतर काय की प्रभू रामचंद्रांचं जे आयुष्य आहे ते आमच्या पुढं समाजाला आदर्श आयुष्य आहे. आदर्श पिता कसा असावा, आदर्श पत्नी कशी असावी, आदर्श मुलगा कसा असावा, अशी सगळी उदाहरणं आहेत. त्यातल्या छोट्या छोट्या प्रसंगात घेऊन आम्ही प्रभुरायांचा आदर्श आमच्यासमोर राहावा. प्रभू रामचंद्रांचं मंदिर आमचं मुक्त झालं, पण आम्हाला अजून दोन्ही मंदिरं खुणत आहेत, ही दोन्ही आमच्या ताब्यात मिळावीत म्हणून हे हिंदू ह्या पुढं संघर्ष करतील आणि योग्य मार्गाने न्यायन प्रकृती मंदिरं ताब्यात मिळतील. हिंदू समाज हा सशक्तपणे उभा राहील. जय श्रीराम.